आधुनिक केसरीचं खूप खूप अभिनंदन. विविध क्षेत्रामध्ये कार्य करीत असणाऱ्या सर्व सर्व समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांचा या ठिकाणी सत्कार करून राहिलेले आहेत. या ठिकाणी कृषी कार्याशी वाहून घेताना मला जवळजवळ गेली 25 वर्ष झाली आणि त्या 25 वर्षाच्या काळामध्ये जे काही कार्य झाले त्या कार्याचा हा सन्मान म्हणून या ठिकाणी दिसत आहे. आणि हा पुरस्कार मी माझ्या आईला समर्पित करतो आणि या यशामध्ये माझी पत्नीसुद्धा मानकरी आहे, कारण मी फार कमी वेळ घरासाठी देतो आणि जास्तीत जास्त वेळ माझा शेतकऱ्यांच्या सेवेसाठी, विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी, कारण कृषी विद्यापीठामध्ये सेवा देत असताना विद्यार्थी म्हणून मला विद्यार्थ्यांसाठी खूप काही करावं लागलं. त्यासोबतच कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणासाठी का असेना, शेतकऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी का असेना आणि शेतकऱ्यांसाठी विविध संशोधन, या तिन्ही क्षेत्रामध्ये मला वावरताना खूप काम करावं लागलं आणि त्यासाठी मला माझ्या पत्नीचा त्याग, माझ्या मुलाबाळांचा त्याग, बऱ्याच गोष्टीसाठी त्यांना त्याग करावा लागला. त्याबद्दल मी त्या माझ्या परिवाराला हा पुरस्कार समर्पित करीत आहे. आणि पुढेसुद्धा मला विदर्भातील शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी बरेच काम करायचे आहेत आणि त्यासाठी मला ईश्वराने शक्ती देवो हीच अपेक्षा आणि आधुनिक केसरीसुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी मला सहकार्य करेल ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.